मी डॉक्टर प्रियंका गोरख राख. मी इथे B.J. MEDICAL COLLEGE Pune इथे मी ज्युनियर रेसिडेंट डॉक्टर आहे. आता दुसऱ्या वर्षाला शिकत आहे. मी खूप वेळा HOD आणि डीन सरांना पण म्हणजे मेंटल हॅरासमेंट वगैरे होत आहे, फिजिकल आणि सोशल, त्याच्याबद्दल पण मी कंप्लेंट केलेली आहे. तरी पण काहीही रिस्पॉन्स त्यांच्याकडून आलेला नाही आहे. लेखी पण मी तक्रार केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिलेला. माझी छोटी बहिणीच्या डेथनंतर त्यांनी कॉलेजमध्ये मला पोस्ट ट्रॉमॅटिक सायकॅट्रिक डिसऑर्डर आहे, सायको आहे, खूप वेळा बोललं गेलं. नंतर कंप्लेंट केल्यानंतर पेपरला आल्यामुळे त्यांनी मला माझं PG seat सोडा असं पण सांगितलेलं आणि PG seat सोडण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहे पेनल्टी भरण्यासाठी. आणि आता परत मी त्याच्यानंतर हा जो त्रास होता, अकॅडमिक प्रोसिजर न देणं, अब्युजिंग करणं, टॉक्झिसिटी, बाहेर हाकलणं डिब्बा म्हणजे OTमधून खूप वेळा रागवणं आणि अब्युजिंग वर्ड यूज करणं आणि जे प्रोफेसर आहेत ते पण मला म्हणजे डायरेक्टली ओरडायचे, कोणाचाच रिस्पॉन्स न करता आणि म्हणजे चुकी नसताना माझी तरी पण मला बाहेर हाकललं जातं. आणि कॉलेजमध्ये पण खूप सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही आहेत. तर मग HODचं म्हणणं असं की किंवा सिनियर्सचं की तुम्ही इकडून जाऊन चोरून आणा, तिकडून जाऊन चोरून आणा. आज डॉक्टर आहेत की चोर आहेत हे पण कळत नाही आहे. मेंटली हॅरास केलं जात आहे. सगळ्या वस्तू तुम्ही स्वतःच घेऊन या आणि त्याच्यामध्ये मला मी मेंटल फिटनेस म्हणजे मला अँझायटी आणि पाल्पिटेशन सुरू झालेलं, त्याच्यासाठी मी मॅडमला पण इन्फॉर्म केलेलं होतं आणि HOD जे सायकॅट्रिक डिपार्टमेंटचे आहेत त्यांना पण मी इन्फॉर्म केलं. त्यांच्याशी जाऊन मी काउन्सिलिंग पण करत आहे, मी बाहेर कन्सल्टेशन पण करत आहे. स्टील सरांनी दोनदा फिटनेस देऊन, तीनदा फिटनेस देऊनही डॉक्टर शिंदे मॅडम आणि डीन सरांनी DMREमध्ये कळवलं की मी
राजे 2 मिनिटं.
मी DM म्हणजे मी मेंटली म्हणजे माझी मेंटल कंडिशन खराब आहे आणि मी काम करू शकत नाही आहे म्हणून. जानेवारीपासून जर कंप्लेंट केल्या जातात की मी मेंटल कंडिशन खराब आहे, मी काम नाही करू शकत आहे, तर मला हे बोलायचं आहे, जर तुम्हाला वाटत आहे तुम्ही पेशंटची हेल्थ का रिस्कमध्ये टाकतात आहे? जर मी ड्रग लोड करत आहे, रोज मी पेशंट पाहत आहे, मी केस मॅनेज करत आहे ॲनेस्थेटिक एकटी, रात्री पण किंवा दिवसा पण ED असेल त्यावेळेस, तर जर पेशंटला काही झालं तर चुकून ड्रग गेलं, पेशंटची डेथ झाली तर ही रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे, पण पेशंटला हा म्हणजे लाईफ त्याची चालली जाईल ना लोकांनी करून, याच्यासाठी काही मग त्यांनी इन्फॉर्म माझ्या पॅरेंट्सला करायला हवं की इन्स्पाईट की ते DMREला लेटर पाठवतात 2-3 महिन्यापासून आणि DMREमध्ये पण मला रिस्पॉन्स नाही आला आहे. DMREमध्ये पण तिथून हसून पाठवलं की ठीक आहे, तुला अकॅडमिक प्रोसिजर नाही मिळत आहे ना तर नाही, नंतर तू 3 वर्ष झाल्यानंतर तू अकॅडमिक प्रोसिजर शिक. हे डायरेक्टरचा रिस्पॉन्स. हां, माझी मागणी अशी आहे की हे जे आहे ना ते थांबवा.
मागणी काय?
हर टायमिंगला ना, हर वर्षी ना त्या ॲनेस्थेशिया डिपार्टमेंट जे BJ medical कॉलेजचं आहे ना त्याच्यामध्ये जे म्हणजे त्यांचा हे आहे ना रूल्स वगैरे, त्याच्यामुळे टॉक्सिसिटीमुळे जे निगेटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे त्याच्यामुळे रेसिडेंट डॉक्टर खूप सगळे सोडून जातात. काय ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पैसे हे करतात किंवा असे सोडून जातात जे आले पण नाही आणखीन. आणि मला जो मेंटली खूप जास्त त्रास होत आहे, मला जो त्रास दिला जात आहे, प्लीज हा तो थांबवा आणि त्यांच्या अगेन्स्ट जे आहे ते स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या की हे पुढे भविष्यात नाही घडलं पाहिजे म्हणून. कोणत्या STUDENTS सोबत.
असं काही आहे का ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना तिथे प्राधान्य दिलं जातं आणि जे सर्वसामान्य आहेत, शिकायला आलेले त्यांना असं काही
नाही. नाही, असं नाही होत. असं नाही होत.